श्री स्वामी समर्थ मित्रांनो राशीनुसार जाणून घ्या कोणाला कसली वाटते भीती तर मित्रांनो प्रत्येक माणसाला कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीची भीती असते काही व्यक्ती ही भीती बोलून दाखवतात तर काही व्यक्तींना भीती बोलून दाखवायला लाज वाटते बरेचदा आपल्याला असणाऱ्या भीतीकडे आपण दुर्लक्ष करत असतो पण बऱ्याचदा आपल्या नेहमीच्या व्यवहारातून ही भीती दिसून येते तुम्हाला जर विचारण्यात आले की तुम्हाला नक्की कोणत्या गोष्टीची जास्त भीती वाटते तर तुम्हाला जर याचे उत्तर द्यावेसे वाटले नाही तरीही ग्रह आणि राशीनुसार तुम्हाला नक्की कोणत्या गोष्टीची भीती वाटते हे समजून घेता येते जाणून घेऊया कोणत्या राशीच्या व्यक्तींना असते कोणत्या गोष्टीची भीती एक मेषरास या राशीच्या व्यक्तींना साहस खूपच प्रिय असते पण त्याचबरोबर त्यांना शांततेचीही गरज भासते त्यांच्या व्यक्तिमत्वाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा प्रेमळ आणि समजून घेणारा स्वभाव तुम्हाला नेहमी या गोष्टीची भीती राहते की कोणत्याही नात्यापासून तुम्ही दुखावले जाऊ नये कंटाळवाने आयुष्य जगण्याची तुम्हाला मनापासून वाटते भीती दोन ऋषभरास तुम्ही स्वतःच्या दुनियेमध्ये अत्यंत आनंदी राहणाऱ्या व्यक्ती आहात पण यामध्ये थोडासाही बदल झाल्यास तुम्हाला त्रास व्हायला लागतो तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडावं लागणार नाही ना हीच ना। ही तुमची सर्वात मोठी भीती आहे तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला नक्की काय हवे आहे पण ती गोष्ट तुम्हाला न मिळाल्यास तुम्ही तुमची बेचणी वाढवत जाता आणि भीतीही तीन मिथुन रास आयुष्यात एकटेपणा हा सर्वांनाच वाटणारी भीती आहे तुम्हाला स्वतःला नीट भावना व्यक्त न करण्याची भीती वाट तसेच आपल्या पॅशनच्या मागे धावण्याचीही तुम्हाला भीती वाटते आव्हाने तुम्हाला आवडतात पण याचा सामना करण्याची मात्र तुम्हाला भीती असते तुम्हाला प्रत्येक कामात परफेक्शन हवे असते पण हे काम व्यवस्थित होईल की नाही याची देखील तुमच्या मनात सतत भीती वाटत राहते त्यामुळे हे काम पूर्ण होणार असेल तरीही ते अर्धवट राहते चार कर्करास कोणत्याही प्रकारचा नकार तुम्हाला पचनी पडत नाही कोणाकडूनही नकार येणे ही तुमची सर्वात मोठी भीती आहे तुमच्या आजूबाजूला असलेल्या व्यक्तींनी तुमचे लाड करावेत आणि तुमच्यावर प्रेम करावे ही तुमची अपेक्षा असते अचानक आपल्याबरोबर कोणीच नाही आणि आपल्यावर कोणीच प्रेम करत नाही याचा विचारही तुम्हाला भीतीदायक वाटतो त्यामुळे यापासून दूर राहणेच तुम्ही पसंत करता पाच सिंहरास तुमची जागा कोणत्या तरी दुसऱ्या व्यक्तीला देण्यात येईल याचा विचारही तुमच्यासाठी भीतीदायक आहे मग ही गोष्ट नात्यात असो अथवा प्रोफेशनली तुम्ही विश्वासाला नक्कीच पात्र ठरता पण तरीही आपल्याकडे कोणी दुर्लक्ष तर करत नाही ना याची तुम्हाला सतत भीती जाणवत राहते तुम्ही केलेल्या चांगल्या कामासाठी जर तुमचे कौतुक झाले नाही आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करत आहात त्यांनी तुमच्याकडे दुर्लक्ष केल्यास तुम्हाला सहन होत नाही या गोष्टीची देखील तुम्हाला भीती वाटत राहते सहा कन्या रास तुम्हाला प्रत्येक काम हे व्यवस्थित करायलाच आवडते पण तुम्हाला नेहमी ही भीती वाटत राहते की तुमच्याकडून कामात कोणतीही चूक घडायला नको त्याशिवाय तुम्हाला ज्यांच्या बरोबर बोलायचे आहे अथवा ज्या व्यक्तीपर्यंत तुम्हाला तुमचे म्हणणे मांडायचे आहे त्यांच्यापर्यंत बोलणे पोहोचवल्यानंतरही यावर नीट लक्ष देण्यात येईल की नाही याची देखील तुम्हाला भीती वाटत राहते असे झाले तर पुढे तुम्ही काय करणार हा प्रश्न तुमच्या समोर आधीच उभा राहतो सात तूळ शांतता आणि तडजोड हे तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्वाचे भाग आहेत तुम्हाला भांडण करणे अजिबात आवडत नाही तुम्हाला नेहमी आपल्या आजूबाजूच्या लोकांना आनंदी ठेवायला आवडते त्यामुळे तुमच्यावर तुमच्या जवळच्या व्यक्ती नाराज तर होणार नाहीत ना ही, ही सर्वात मोठी भीती तुमच्या मनात असते तुमच्यामुळे कोणाला दुःख होऊ नये अथवा त्रास होऊ नये याची काळजी तुम्हाला वाटत राहते वृश्चिक रास या राशीच्या व्यक्ती अतिशय सहनशील असतात पण जेव्हा भावनांची गोष्ट असते तेव्हा तुम्ही त्या जपून ठेवणे गरजेचे समजता खोटे देखावे करणे या राशीच्या व्यक्तींना मान्य नाहीत आणि कोणत्याही प्रयत्नात यशस्वी होण्याची भीती त्या व्यक्तींना त्रासदायक वाटते तुमच्या भावना आणि असुरक्षितेबद्दल ज्या व्यक्ती जाणतात त्याच व्यक्तींची तुम्हाला जास्त भीती वाटते की त्यांच्याकडून तुम्ही फसवले तर जाणार नाही ना, ना। कारण बऱ्याचदा या व्यक्तींच्या जवळची माणसेच त्यांच्या भावनांचा फायदा उचलतात नऊ धनुरास तुम्हाला स्वातंत्र्य अतिशय जवळचे आहे तुमच्याकडे भरपूर उत्साह असतो आणि स्वबळावर काहीही करण्याची तयारी असते त्यामुळे अशा व्यक्तींना आपल्यावर कोणी जबरदस्ती तर करणार नाही ना अथवा आपल्याला कोणी नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न तर करणार नाही ना याची भीती वाटत राहते या व्यक्तींना कोणत्याही प्रकारचे बंधनात राहायला आवडत नाही या व्यक्ती आपल्या अटी आणि शर्तींवर जगतात दहा मकर रास या व्यक्ती प्रचंड महत्वाकांक्षी असतात पण त्याचबरोबर या व्यक्ती प्रॅक्टिकल देखील असतात प्रत्येक वेळी स्वतःच्या मनाचे ऐकूनच ह्या व्यक्ती आपले निर्णय घेत असतात आपण ज्या कामामध्ये आपला उत्साह दाखवत आहोत ते काम यशस्वी होईल की नाही याची या व्यक्तींना नेहमीच भीती वाटत राहते त्यामुळे बरेचदा हातात घेतलेले काम कमी विश्वासामुळे पूर्ण होत नाहीत अकरा तुम्हाला लोकांची मदत करणे आणि त्यांच्या कठीण काळात साथ देणे गोष्टी आवडतात पण कोणाच्याही आयुष्यात तुम्ही पर्याय म्हणून राहावे ही गोष्ट कदापि तुम्हाला मान्य नाही तुम्ही ज्या व्यक्तीबद्दल काळजी करता त्यांनी तुम्हाला त्यांच्या आयुष्यातून दूर करणे तुम्हाला सहन होणार नाही आणि तुम्हाला सर्वात मोठी भीती याच गोष्टीची वाटत राहते तुम्हाला प्रशंसा जास्त आवडत नाही या गोष्टीची जास्त भीती वाटते तुम्ही अतिशय संवेदनशील आणि प्रामाणिक व्यक्ती महत्वाचे आहात कोणाचाही सामना करणे अथवा कोणालाही विरोध करण्याची तुम्हाला भीती वाटते व्यक्तींना समजून घेणे आणि इतरांना चुकीचे समजवून तर नाही ना घेणार ना याची देखील भीती या व्यक्तींना वाटत राहते तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा तसेच लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका धन्यवाद मित्रांनो बोला श्री स्वामी समर्थ